बनावटी मान्यता तयार करून बोगस शाळा विरुद्ध दिलेली तक्रार परत घ्या, तसेच दबाव व दडपण आणून ब्लॅकमेल करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करा. Human Child Welfare and Education सोसायटीचे अध्यक्ष अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांची पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी. पोलीस अधीक्षकांच्या कारवाईकडे सर्वांचे लक्ष. जालना जिल्ह्यातील बेकायदेशीररित्या मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या करून बनावटी जी आर व शासन निर्णय तयार करून शिक्षण विभाग जालन्याची दिशाभूल करून शासनाची करोडो रुपये फी आर टी पंचवीस टक्के प्रतिपूर्तीच्या नावावर वसूल करून चुना लावणाऱ्या संस्थाविरुद्ध शिक्षण आयुक्त पुणे यांच्याकडे तक्रार करून उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी Human Child Welfare and Education सोसायटीचे अध्यक्ष अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांनी दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एका निवेदनाद्वारे केली होती. दरम्यान शिक्षण आयुक्त पुणे यांनी तक्रार निवारण सहाशे पंचावन्न दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये शिक्षण संचालक पुणे व विभागीय शिक्षण उपसंचालक औरंगाबाद यांना चौकशीचे आदेश दिले होते. आदेश प्राप्त होताच ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, मुकाम सोनदेव, पोस्ट सेवली, तालुका जिल्हा जालना यांनी अचानक अर्जदार अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांच्यावर दडपण आणून Human Child Welfare and Education सोसायटीचे अध्यक्ष अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांनी बोगस व बनावटी कागदपत्रावर सुरू शाळावर कारवाई करिता दिलेली तक्रार परत घेण्याबाबत दडपण आणले, वारंवार धमक्या देऊन ब्लॅकमेल करीत आहे. सदर व्यक्ती चा बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या टोळींशी संबंध आहे का? कारण की शिक्षण विभाग जालनामध्ये बोगसरित्या अधिकाऱ्यांची दिशाभूल करून अनेक बोगस प्रकरणाची चौकशी पण सुरू आहे का, असा संशय अर्जदार अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांना आहे. सदर व्यक्ती आपल्या राजकीय पदाचा गैरफायदा घेण्याच्या हेतूने हे कृत्य करीत आहे. त्यामुळे जालना पोलीस अधीक्षक यांनी सदर प्रकरणी ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ यांच्या विरुद्ध त्वरित कारवाई करावी अशी मागणी Human Child Welfare and Education सोसायटीचे अध्यक्ष अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांनी केली आहे. त्यांनी आपले निवेदन पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केले असून पोलीस या प्रकरणी काय कारवाई करणार हे महत्त्वाचे असणार आहे.
माझी तक्रारीची गंभीर दखल घेत जालना जिल्ह्यातील बोगस व बनावटी शाळा यांच्या विरुद्ध माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांनी आदेश जारी करून चौकशी करण्याचे आदेश दिले. माननीय शिक्षण संचालक पुणे व औरंगाबाद संभाजीनगर उपसंचालक संभाजी संभाजीनगर यांना हा आदेश दिले. हे आदेश प्राप्त झाल्यानंतर बोगस शाळा चालविणाऱ्या संस्था चालकांनी माझ्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न केला, मला तक्रार परत घेण्याचा वारंवार प्रयत्न केला. मी अमान्य केल्यामुळे या लोकांनी माझ्या विरुद्ध सुपारी देऊन ज्ञानेश्वर हा शे ज्ञानेश्वर शेजूळ हा एका पार्टीच्या पदाधिकाऱ्याला माझ्या विरुद्ध तक्रार देण्याची सुपारी दिली. त्या माणसाने मला त्रास देण्याचा प्रयत्न केला व याविरुद्ध मी माननीय पोलीस अधीक्षक साहेब पुणे पोलीस अधीक्षक साहेब जालना यांच्याकडे तक्रार दिली आहे त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी. बोगस शाळा बोगस व बनावटी शाळांनी लाखो रुपये पंचवीस टक्के प्रतिपूर्ती दुर्बल वंचित घट घटकातील मुलांच्या नावावर फीस वसूल करून हडप केले आहे. हे रिकव्हरी करण्यासाठी चौकशीमध्ये हे सर्व उजागर होईल याची मला विश्वास आहे. या चौकशी दरम्यान कोणतेही अडथळा निर्माण झाल्यास मी माननीय पोलीस अधीक्षक जालना यांच्याकडे विनंती केली की त्यांना श अडथळा निर्माण करणाऱ्या हा माणसाविरुद्ध कारवाई करण्यात यावी. अब्दुल रफीक.